गोल्या
आज मी मित्रांनो घरी टॅब बघते, मला सारखं टॅब बघतो बघायला आवडत नाही.
वर बघ वर बघ वर बघ,
इकडे आहे मित्रांनो, तुम्हाला मॅजिक दाखवतो आता.
तिकडं नका बाबा, ती सर झोपल्यात इथं.
इकडे आहे तुम्ही. नाही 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 नाही
थांब की थांब की, ते कुठं जातंय बघू आपण. हा आयला रासाल झोप एक तर जागलंय ती आणि त्याची झोप मोड केली होय तर नाही काही कसं चिनुलं वराटतंय. असलं आपल्याला एक असलं बाळ आणायचं का बापू? आणायचं
आपल्यावरती बिल्डिंगच्या वर ना एक मांजर आहे, तिला इतकी इतकी क्यूट दिसते ती, अशी दिसती.
आणखी मग
हम्म, लय महाग असते ती.
की म्हणजे विकायला आहेत का त्यांच्याकडं?
नाही त्यांनी आणली.
मग गोल्याला आमच्या आज महाशिवरात्री एकादशीच्या सुट्टी मैत्रिणींना. आणि शोना नमस्कार सगळ्यांना, शुभ दुपार. आणि गोटम दादाची गाडी आली लय दिवसात ना. ताई आज महाशिवरात्रीची पूजा करतात का हो गाडीची? करतात ना? माझ्या दादाची लक्ष्मी दोनदा घरी आलती पण मीच नव्हती घरी. तो गपचीप आलता दोनदा, कसलं तीनदा आलता पण गपचीप यायचा आणि मीच घरी नव्हती. आज तो लय दिवसात ना आलाय. <laughs> गाडी पहिल्यांदा आली माझ्या भावाची माझ्या घरी, तर आता तिची पूजा वगैरे करते. हाय गोटम घरात आहे, त्याचा व्हिडिओ एडिट करायचं चाललंय. रेशमा गेली तिकडं खाली आईकडं तिच्या. मला म्हणली काकी मी आली. आणि माझं थोडंसं डोकं दुखतंय मैत्रिणींना, सर्दी पण झाली आहे आणि हे ना लय दुखतंय डोकं हे. आणि त्याने माझ्यासाठी <laughs> मला न्यायला आलाय, अचानकच आला. मला म्हणलं चला का ह्याला जायचंय महादेवाला. बरं झालं, मला सकाळी जायचं होतं सोमेश्वरला, पण <laughs> ह्यांना मी म्हणलं मला जायचं या, तर मग मला म्हणलं संध्याकाळी जाऊ. पण आता दादा आलाय तर माझ्या महादेव भा भावाने माझ्या महादेवाने माझं गाराणं ऐकलं आणि मला न्यायला आला गोटम. जाते आता इथे जाऊन देवबापाला दिदाबाईला म्हणलं पॅकिंग करू लाग मला कुरिअरची, आपण जाता जाता टाकू, होईन तेवढं तर टाकलं पाहिजेत ना. आणि माझ्या गावांच्या ऑर्डरी जेवढ्या ताईसाहेबांच्या राहिल्या आहेत ना त्यांच्या मी आता आले की टाकते. आणि साड्यांचं पण जेवढ्या होत्या ना तेवढ्या सगळ्यांच्या साड्या टाकल्या त्या. परवा दिवशी आलेल्या मधल्या सगळ्या साड्या मैत्रिणींना त्यातल्या सगळ्या साड्या गेल्या. एक जांभळी आहे ती पण एका ताईसाहेबांची. तर कुणाला पाहिजे नसेल तर ऑर्डर टाका, मी अजून ऑर्डर टाकणार आहे. असं त्याचं पेमेंट पण आले काय काय ताईसाहेबांचं.
आता उद्या टाकते, कारण काही मसाल्याचं आणि ह्याचं मग एक साडीसाठी मला ना लई साड्या घ्याव्या लागतात ना, मग असं वाट बघायला. फक्त मी सांगते सगळ्यांना की बाबा मला वेळ द्या. चल
एकशे तीन ग्रॅम भरते वर.
मग बरोबर शंभर ग्रॅमांवर एक किलो शंभर तीन ना, मग चालते की
एक किलो नाही, एक किलो
एकशे तीन. हा मग एक किलो तीन ग्रॅमला बाई मॅडम द्यायला तो. मग आता काय करायचं? ही खजुरीचं आहेत लाडू आहेत ना ताई, खजुरीचं काळी खजूर असेल ना तर असेल हिरवं काळं दिसतात मैत्रिणींना.
इतकं येडागत होतं.
किती किलो भरले? दीड किलो असते की. ही दीड किलो इथं मैत्रिणींना, बरोबर एक किलो खजूर घेतलेली आणि बाकीचा अर्धा किलो काजू बदाम इथं, असं दीड किलो असतात. ही सांडगं इथं लसणाची चटणी आणि प्रत्यक्ष मला ना पॅकिंग करू लागते. ही कोणाचं आहे ती बघते आता. काय केलं बाळा तो पॅकिंग कसं केलं? चाललंय एक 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 पॅकिंग करायचं. खजुरीचे लाडू इथे बघू शकता तू. हे हुलगं ते एका ताईसाहेबांचं, जसं आल्यात तसं दिल्यात ताईसाहेब. आणि इकडं आमच्या ताईने तवर मसाल्याचं सामान. ते काय होतं गमेला गच्च भरलेलं असतं ना, त्यामुळं आम्हाला ना मिक्स करायला जरा प्रॉब्लेम येतो.
हरभऱ्याची भाजी, गरम मसाला कट करून द्यावा लागेल ना. एकशे पंचवीस ग्रॅम
आमची लेतमा आली ती पण दावते तुम्हाला. सांडगं हे भरलेलं हे सगळं चिटकावलं ते बाळा मला पॅक करू. मसाल्याला मीठ आम्ही ही टाकतो तो काही ये ज्ञानेश्वरी इकडं खोबरं येतं.
चला झालं आता.
झालं का?
चला.
जाऊ जाऊ येऊ का बायांना जाऊन देव बाप्पाला.
या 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 निवांत.
दिदा बाई भरस तोवर मी गोटमकडून घरात नाही येते.
होय.
माझी साडी पिवळी झाली का पाठीमागनं?
तू मम्मी थोड्या वेळ. हो.
काय ग लाडू धर की तुला का तुपातला तो ती कांदा लसूण मसाला आवडतो का तिने?
लाडू नको, मसाल्याचंच पॅकेट घेऊ. मसाला हे मम्मी मसाला कुठे? नाही, आपल्याला घरी न्यावं लागेल.
हे लोखंड लाडू बी खाते तर.
मम्मी काय टेस्ट करून बघायची आहे.
लाडू नको. ते थोडं राहिला
काय काय घेऊन आली आहे?
धन मिरच्या ती रानातनं ती त्या दिवशी नीट करून ठेवलेलं ना, ते इसरून गेलं.
हा चला तुम्हाला दाखवते. रे रेशमाने आमच्या मिरच्या आणि धनन आणल्यात.
ही गाडीत ठेवा.
इतकं निघल्यात काय?
हो, ती राहिलेली कोथमीर मागची उपटून उपटून एकाई नेलेली.
होय.
हम्म नीट करून वाळवून हे करून आणलंय हो का.
अयो हा छान आहे अगं.
आणि वास बघा फक्त,
हे गावरान ती गावरान कशाला केलंय?
वास कस काय येतोय पण नादच खळा.
हे
आमच्या रानातलं इथं घरचं.
पाच सहा किलो तर सात सात आठ किलो असते ना ग.
हो का, एवढं उचलत नाही एका हाताने.
हा जड आहे जड आहे.
हम्म वाळवून हे करून.
जास्त असते ना. आणि मिरच्या ते दाखव कसले.
मिरच्या आपल्या घरच्याच आहेत. आता मसाला पण नाही करायचा, मग म्हणलं आता तुम्ही करताय म्हणले म्हणलं
हम्म हम्म.
ह्याच्यात सामान टाकून आम्हाला कुठून दिलं तरी होईल.
नाही, ह्याची चटणी करून दे, चटणी करून देईन त्याची तुम्हाला.
नीट करून आणल्या त्या, हो का, नीट करून आणल्या त्या.
ठेवते तर राव.
इथंच ठेवा म्हणलं. ती गाडी तसंच गेला असं ध्यानात नाही ना काढायचं, म्हणलं आता चाललोय म्हणल्यावर राहील विसरून.
हा ठेवते तर एकाकडं. आता निघालोय, थोडस ऊन उतारतय ना, लय उन्हाचं जायचं म्हणले बी. काही पाला सगळा दारातच येतोय, काय सांगू तुम्हाला वाऱ्याने. हा काय म्हणतोय मग?
गणपत काय नाही, चला शिखर शिंगणापूर.
गोटम दादा लय दिवसात ना आलाय.
हा, आणि आम्ही चाललोय शिखर शिंगणापूरला.
<laughs> हा आता निघालो या. ताईन ती हाय तर घरी. आणि संध्याकाळी किती वाजता न्यायला?
हा, काय माहिती आता काय होतं, किती वाजले आता? वाजले तीन, जायच पाच वाजते.
हम्म नाही जाऊ की लगेच, चल.
दोन तास.
आता थांबायचं आहे ना दोन दिवस
हा, रेशमा थांबते तर बघ आता. माझं नाही काय, मला नाही काय काम, मी कवर बी थांबतो.
आता.
रेशमाच थांबत नाही.
ते वेब सिरीज होती त्यावेळेस मुक्कामाला राहत होता, त्याच्यावर परत ते राहिलाच नाही मुक्कामाला, उरसाला राहिला होता त्याच्यावर. आता आला की पुढच्या महिन्यात उरूस.
हा,
चला मग ह्या गोष्टी.
चला चला.
ज्ञानेश्वरी पण आली आमची. आणि बरेच जण कमेंट करतात ज्ञानी कुणासारखी दिसते.
बोल जय बाप्पा की बोल.
लिपस्टिक तर बाईने माझ्या थोडीच लावली या. ज्ञानेश्वरी आली, अण्णा आलाय, गणेश पण निघालाय. आता किती वाजतात काय माहिती. आणि सुट्टीला यायची ती माझ्याकडे, कधी येणार आहे
उन्हाळ्यात सुट्टी लागली.
नक्की? आणि ही बरेच जण कमेंट करतात की माझ्यासारखी दिसते. होय, चेहरा सेम आहे काय ग?
हम्म.
मला राशीनला गेला तर सगळी म्हणायची तू आकाची पोरगी का, आकाची पोरगी का?
खरंच दिसतो काय ग? दाखव. तो गोरी लय पण ज्ञानेश्वरी आमची लय गोरी तिच्या मम्मी गत, आणि मी आमच्या बापून गत आहे सावळी. हा आणि आमचा अण्णा कुठे गेला काय माहिती. आमची तमू बी आहे इथंच, हो का, समृद्धी बी आहे आमची. अण्णा गेला वाटतं खेळायला.